नमस्कार. राकेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला राकेश दारू पिऊन अर्णवच्या घरात आलेला असतो. त्यावेळेला त्याच्यासोबत नम्रतासुद्धा असते. नम्रतानेच राकेशला फरफटत अर्णवच्या घरात आणलेलं असतं आणि ती ईश्वरीला मोठ्याने हाका मारत असते. तेवढ्यात ईश्वरी मोठ्याने बोलते, नम्रताताई ती इथे का आले? त्यावेळेला अर्णव बोलतो, आपण जर का बाहेर गेलो तरच समजेल ना. तेव्हा ईश्वरी बाहेर आलेली असते. त्यावेळेला राकेशला बघून ईश्वरी बोलते, नम्रताताई हे सर्व काय आहे? तू राकेशजींना इथे घेऊन का आलीस? तेव्हा अर्णव बोलतो, नम्रता प्लीज यांना घेऊन इथून जा, या माणसाला माझ्या समोर उभं करू नका. तेव्हा नम्रता बोलते, असं काय झालंय की तुम्ही एवढे चिडला आहात? तेवढा तिथे आकाश आलेला असतो आणि आकाश बोलतो, नम्रता तू? आणि तेवढ्यात त्याची नजर राकेशवरती पडते आणि तो मोठ्याने बोलतो, राकेश जीजू तुम्हाला काय झालंय? तुम्ही दारू प्यायलात का? तेव्हा मात्र ईश्वरी हादरते. ईश्वरीला काय बोलावं तेच कळत नाही. ईश्वरी म्हणते, आकाश सर तुम्ही काय बोललात? आकाश सर तुम्ही यांना राकेश जीजू का म्हणालात? तेव्हा लगेच आकाश बोलतो, कारण हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून माझ्या ताईचा म्हणजेच अंजली ताईचा नवरा आहे. हे ऐकताच नम्रता आणि ईश्वरी एकमेकींकडे बघतात. त्यावेळेला मात्र मोठ्यानी राकेश बोलतो, गप्प बसा, माझ्या आयुष्याची माती केलीत तुम्ही, माती वाट लावलीत माझ्या आयुष्याची. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? नाही, तुम्हाला तर मी धडा शिकवणारच, आता तर मी तुम्हाला सोडणारच नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. तो ईश्वरीच्या अंगावर धावत जातो. तेव्हा मात्र अर्णव राकेशला जोरात ढकलून देत बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची राकेश, तू कोणी असशील पण माझ्या बायकोला हात लावायची हिंमत सुद्धा करायची नाही. मिस इंदोर बघितलंस का? मी तुला हेच सांगत होतो, जेव्हा तुझ्या समोर या माणसाचं सत्य येईल तेव्हा मात्र तुझे धाबे दणाणतील. पण मिस इंदोर तू माझं ऐकणारच नाहीस. तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे ना मिस इंदोर? बघितलं, स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलास ना. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही मला हे सर्व सत्य आधी का सांगितलं नाही? तेव्हा अर्णव बोलतो, कोणत्या तोंडाने मी तुम्हाला सांगणार होतो? खरं सांगायचं तर मी हे सत्य कोणत्या तोंडाने सांगायचं होतं? खरं सांगायचं तर मला ह्या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही आहे, पण हा वाद जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, आता बस झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा हा माणूस एवढा खोटारडा असेल मला वाटलंच नव्हतं. तेव्हा नम्रता राकेशला म्हणते, राकेशजी तुम्ही आमचा विश्वासघात केलात. तेव्हा अर्णव बोलतो, प्लीज प्लीज हा विषय विषय इथल्या इथे थांबवा आणि प्लीज या माणसाला इथून घेऊन जा, कारण हा माणूस आता तरी माझ्या ताईसमोर येता कामा नये. ताई कोणत्याही परिस्थितीत इथे येत असेल. नम्रता तुला कळतंय का प्लीज? तेव्हा आकाश बोलतो, नम्रता चल मी येतो तुझ्यासोबत. आणि आकाश आणि नम्रता राकेशच्या झिंजा उपटत त्याला फरफटत नेत असतात. तेवढ्यात मात्र अंजली मोठ्याने ओरडते, आकाश अरे कुणाला घेऊन जातोयस? तेव्हा मात्र आकाश घाबरतो. त्यावेळेला लगेच अर्णव अंजलीजवळ जातो आणि अंजलीला बोलतो, काही नाही ग ताई, अगं घरात एक माणूस चोरटा शिरत होता, त्यालाच पकडलंय. तेव्हा लगेच अंजली बोलते, पण नम्रता सुद्धा आहे त्याच्यासोबत. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई ताई चल आतमध्ये. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, अर्णव एक मिनिट, तू माझ्यापासून काही लपवतोयस का? अर्णव तसं जर का असेल तर माझ्यापासून काही लपवू नकोस, प्लीज मला सांग तू काय लपवतोयस माझ्यापासून? तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी म्हणते, अर्णव सर बस करा, अहो किती दिवस तुम्ही असं सत्य लपवणार आहात? अर्णव सर स्वतःच्या मनाला विचारा, असं सत्य लपवून काही होणार नाही. तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर तुला कळतंय तू काय बोलतेस ती? मिस इंदोर याच्यामुळे ताईच्या ताईच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, प्लीज तू जरा शांत बस. काही काही गोष्टी तुला कळत नाहीयेत म्हणून तू अशी वागतेस, प्लीज तू जरा शांत बसशील का? तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, नाही मी शांत बसणार नाही, कारण अंजलीताईंना त्यांच्या नवऱ्याचा खरा चेहरा समजलाच पाहिजे आणि जोपर्यंत त्यांना समजत नाही तोपर्यंत मी शांत बसू शकत नाही. तेव्हा मात्र अंजली बोलते, एक एक मिनिट, ही असं का बोलली? नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, प्लीज लवकरात लवकर सांगा. आता तर मला लवकरात लवकर काही ना काहीतरी केलंच पाहिजे, त्याशिवाय गप्प बसून चालणार नाही, प्लीज सांगणार आहात का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अंजलीताई एक मिनिट, आणि ती मोठ्यानी हाक मारते, ताई प्लीज त्या माणसाला आण, कारण त्या माणसाचा खरा चेहरा आज तरी ताईसमोर उघड होऊ देतच. तेव्हा मात्र चांगलीच बोलती अर्णवची बंद झालेली असते. अर्णव मोठ्यानी बोलतो, खरं सांगायचं तर ईश्वरी हे सर्व करणं खूपच धोक्याचं आहे, तुला का कळत नाहीये, तू का समजून घेत नाहीयेस? तेव्हा ईश्वरी बोलते, समजून घ्यायचा प्रश्नच नाही, मी सांगितलं तेच खरं आहे, मी तुम्हाला सांगते ना तेवढंच करा, बाकी काही बोलायची गरज नाही.
तेव्हा मात्र अंजली आकाशजवळ जाते आणि आकाश आकाशला म्हणते, आकाश कोण आहे हा माणूस? तेव्हा आकाश त्याचा चेहरा दाखवताच अंजली बोलते, राजेश तुम्ही तुम्ही प्यायला आहात? राजेश तुम्ही प्यायलात का? असं काय झालंय की तुम्हाला प्यावं लागलं? तेव्हा मात्र राजेश हादरतो आणि बोलतो, अंजली अंजली तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा ना. राणी सरकार आज मला कळून चुकलंय. राणी सरकार प्लीज असं नका ना वागू, मला एकटं नका ना टाकू. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अंजलीताई, ज्या माणसाशी माझं लग्न ठरलं होतं, ज्या माणसाबद्दल मी येता जाता तुमच्याशी बोलत होते, तो दुसरा तिसरा कोणी नसून राकेशजी म्हणजेच तुमचा नवरा राजेश आहे. हे ऐकताच अंजली बोलते, प्लीज काही बोलू नकोस, उगाच माझ्या नवऱ्याबद्दल मी काही ऐकून घेणार नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ताई हेच सर्व खरं आहे. ताई प्लीज स्वतःला पटवून दे, तुझ्या मनाला सांग की आम्ही जे सांगतोय ते खरं आहे. हा माणूस एक नंबरचा नालायक आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा मात्र अंजली मोठ्यानी बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तुम्ही राकेशवरती संशय घेताय, राकेशवरती. मी सगळं सहन करेन पण हे मात्र मी सहन नाही करणार. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ताई मला कळतंय, पण ताई प्लीज असा त्रास करून घेऊ नकोस, तुझ्यामुळे आम्हाला सुद्धा त्रास होणारच आहे ताई. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, म्हणजे या माणसाने माझा विश्वासघात केला. त्यावेळेला अर्णव बोलतो, हो ताई हो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव राकेशला त्याची लायकी दाखवून पोलिसांच्या ताब्यात देईल का आणि अंजलीला तो सावरू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.